नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये आलेल्या थंडीची लाट आणि त्याचबरोबर ढगाळ हवामानामुळे आपल्या बागामध्ये अनेक समस्यांचा उद्रेक होताना दिसत आहे. त्यामध्ये मुख्य म्हणजे पानांची कार्यक्षमता कमी होणे, पानं पिंगट डल होणे, याचबरोबर साईजला फटका बसणे, साईज कमी होणे, याचबरोबर स्टेज स्लो चालणे, याचबरोबर ज्या बागा 75 ते 85 दिवसामध्ये म्हणजेच काचेच्या स्टेजमध्ये आहे त्या ठिकाणी सौरजळ, बर्निंग किंवा डावणी सदृश्य परिस्थिती त्या मण्यावरती तयार होताना दिसत आहे. काही ठिकाणी डावणी आणि करपा देखील वाढलेला दिसून येत आहे, तर काही ठिकाणी फळमाशीचा देखील उद्रेक वाढलेला दिसून येत आहे. याचबरोबर आपल्या बागेवरती पूर्णपणे जैविक आणि अजैविक ताणतणाव, स्ट्रेस हा वाढलेला दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर अनेक बागा ह्या हार्वेस्टिंग स्टेजला आहे, 100 ते 120 दिवसाच्या दरम्यान आहे, तिथे मात्र शुगरमध्ये कमी जास्तपणा किंवा एकाच घडामध्ये 15ची साखर, 14ची साखर, 16ची साखर, 12ची साखर अशा पद्धतीचा शुगरमध्ये देखील अनियमितपणा किंवा शुगर थोडीशी कमी झालेली आहे असाही प्रॉब्लेम दिसून येत आहे. आणि याचबरोबर काही ठिकाणी हलका अशा हेअर क्रॅकिंग किंवा क्रॅकिंग देखील आपल्या बागेमध्ये वाढलेल्या दिसून येत आहे. म्हणजेच पहिल्याच आठवड्यामध्ये जानेवारीच्या हातातोंडाशी आलेला घास असताना अनेक बागामध्ये अनेक समस्या दिसून येत आहेत. आणि हे काही थोडं काय, याचबरोबर काही ठिकाणी milibug आणि खोडकीड देखील मोठ्या प्रमाणावरती दिसून येत आहे. काही ठिकाणी milibugमुळे घडामध्ये कोजळी किंवा ब्लॅक सुटी मोल्ड, काळी बुरशी वाढलेली दिसून येत आहे. तर मित्रांनो, जरी समस्या अनेक असल्या तरी आपल्याला ह्या सर्व अडचणीमधून मार्ग काढायचा आहे. आता आपण एक एक समस्या आणि त्यावरती काय काय उपाययोजना करता येईल ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी पानं डल झाले, पानं पिऊन पिंगट पडले किंवा पानं अशक्त झालेले आहेत किंवा काही काही ठिकाणी शरद सारख्या प्लॉटमध्ये पानं लालसर पडून थोडेसे वाळायला देखील लागले आहेत, तर अशा ठिकाणी आपल्याला पानांची कार्यक्षमता वाढण्यासाठी किंवा वेलीवरचा स्ट्रेस कमी करण्यासाठी आपल्याला GA 15 ppm अधिक अल्गामिट्स 400 ml अधिक युरिया 200 ग्रॅम एकत्र घेऊन फवारणी करायची आहे. अल्गामिट्समुळे आपल्या बागेतील ताणतणाव, स्ट्रेस कमी होतील आणि पानांची काळोखी वाढण्यास सुरुवात होईल. याचबरोबर अशा सर्वच बागेमध्ये आपल्याला फर्टिस किंवा सल्फर 2 किलो अधिक मिंगल 2 किलो एकत्र घेऊन ड्रीपद्वारे द्यायचं आहे, जेणेकरून पानांची कार्यक्षमता वाढण्यास तिथे आपल्याला मदत होणार आहे. याचबरोबर तिथे तुम्ही अल्ट्रा स्पीड 2 लिटर ड्रीपमधून देऊ शकता. याचबरोबर अनेक ठिकाणी आपल्याला साईज कमीची अडचणी दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला ड्रीपमधून 13-0-45 5 किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो ड्रीपमधून द्यायचं आहे. याचबरोबर साईज कमी असतील त्या ठिकाणी आपल्याला 3 स्प्रे घ्यायचे मित्रांनो. त्यामध्ये GA 15 ppm, urea 200 gram अधिक विपुल 300 ते 400 ml 200 litre पाण्यासाठी घ्यायचं आहे, हा एक स्प्रे. त्याच्यानंतर पुन्हा GA 20 ppm, अल्गामिट 400 ml अधिक युरिया 200 ग्रॅम असा दुसरा स्प्रे. आणि तिसरा स्प्रे परत आपल्याला घ्यायचा आहे GA 20 ppm अधिक युरिया 200 ते 300 ग्रॅम अधिक कॅटलायझर 200 लिटर पाण्यासाठी 200 ml. अशा पद्धतीने हे 3 स्प्रे घेतले, त्याच्याबरोबर तुम्ही युरिया घेतला तर नक्कीच तुमच्याकडे जी साईज 13, 14, 15 mmला थबकली आहे ती कमीत कमी 2 mm वाढून ती साईज कमीत कमी 15 प्लस, 16 प्लस, 17 प्लस अशी यायला अडचण येणार नाही. आणि एक्सपोर्टसाठी तुम्हाला 16 प्लसची एकसारखी मनी मिळण्यास अडचण येणार नाही. त्याच्यानंतर ज्या बागा काचेच्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी 3 समस्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. एक तर डावणी सदृश्य एकाच घरात ते 2-2, 4-4 मणी लाल पडत आहे आणि ते सुकून जात आहे. तर काही ठिकाणी तिथे बुरशीजन्य करपा आहे, तर कुणी म्हणते की जीवाणूजन्य करपा आहे. तोही समस्या जी सांगली सोलापूरमध्ये दिसते ती समस्या नाशिकच्या भागामध्ये कमी प्रमाणात दिसते, परंतु हा करपा पण दिसतोय, डावणी पण दिसते आणि काही ठिकाणी फळमाशीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आहे, तर त्या ठिकाणी ते पंक्चर झाल्यासारखे मणी दिसत आहे. हे सर्व समस्या एकसारख्या दिसत आहे. यालाच सदृश्य याच्यासारख्याच समस्या म्हणजे सनबर्न दिसते, सौरजळ किंवा सन बर्निंग किंवा सनस्ट्रोक अशी चिन्ह दिसत आहे. आणि हे सगळे पाचही अडचणी ह्या एक समान कमी जास्त प्रमाणात अगदी बारकाईने बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं बदल दिसतोय आणि आपण ते ही डावणीमुळं आहे, ही जीवाणूजन्य करप्यामुळं आहे, ही बुरशीच्या करप्यामुळं आहे, ही फळमाशी आहे, अशा पद्धतीने आपण त्याचं वेगवेगळं वर्गीकरण करू शकतो. परंतु एकदम जर आपण गेलो तर ही नेमकी काय समस्या आहे हे सगळं एकत्रच त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी गुंतागुंत असलेली दिसते. तर मित्रांनो, हा बुरशीजन्य करपा असेल, डावणी असेल, यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोसाईड 150 ग्रॅम अधिक गार्डियन 40 400 ml गच्च स्प्रे घ्यायचा आहे. याचबरोबर दुसरा स्प्रे आपल्याला 0.25% Boardo चा म्हणजेच 500 मोरचूद, 200 ते 250 ग्रॅम चुना, झिंक 100 आणि गूळ 200 ते 250 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी एकत्र घेऊन हा एक स्प्रे आपल्याला घेणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. याच्यामुळे जो शेवटच्या टप्प्यामध्ये जो डावणी करपा आपल्याकडे वाढलेला दिसून येतोय, काही ठिकाणी सूक्ष्म अवस्थेमध्ये आहेत, काही ठिकाणी अजिबात पानावर डावणीचा एक स्पॉट नाही, परंतु घडामध्ये डावणी सदृश्य लाल मणी पडलेले आहेत, त्या सर्व भागांसाठी हा स्प्रे अत्यंत महत्त्वाचा आहे.
मित्रांनो, आधी खूप चांगलं वातावरण होतं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत. डिसेंबरनंतर दव, धुकं, पाऊस, ढगाळ हवामान, गारपीट याच्यामुळं एक कुठेतरी आपण 50 दिवसाच्या नंतर खूप कमी स्प्रे घेतो किंवा फुलारात देखील आपले कमी स्प्रे गेले. रात्रभर दव धुक्यामुळे तिथे डावणी करप्याला अतिशय पोषक आर्द्रता वाढल्यामुळे आपल्याकडे सूक्ष्म प्रमाणात डावणी आहे. त्यासाठी हा Boardo चा एक स्प्रे घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी पुन्हा अनेक डॉक्टर, अनेक लोक बॅक्टेरिया फवारणी करायला सांगताय, परंतु मित्रांनो, आपण छाटणी केलेल्या पहिल्या दिवसापासून Boardo स्प्रे, नंतर रेग्युलर NRCने दिलेल्या लिस्टमध्ये सिस्टेमिक औषधं, कॉन्टॅक्ट औषधं, कॉन्टॅक्ट थेरी आणि असे आपल्या असे चांगल्या प्रकारे आपण नियोजन करतोय, तरी आणि तरी ही करपाजन्य बुरशी असेल, डावणीजन्य बुरशी असेल किंवा जीवाणूजन्य करपा असेल, हा ह्या सगळ्या नियोजनामधून हा आप डोकं वर काढतो. कुठे मण्यावर स्पॉट दिसतं, कुठे पानावर स्पॉट दिसतंय. चांगला बंदोबस्त आपण करतोय. तसंच ऊन, वारा, पाऊस, ढग, दव, धुकं ह्या सगळ्या परिस्थितीवर मात करून ही बुरशी आपल्या बागामध्ये दिसत आहे. आणि ह्या अशा अकराळ विक्राळ राक्षस रूपी किंवा अतिशय प्रचंड ताकद असलेल्या त्या बुरशीचा मुकाबला करण्यासाठी आपण दुसऱ्या बाजूला रेकमेंड करतोय काही बॅक्टेरिया, परंतु ह्या बॅक्टेरिया आयसोलेशनमध्ये तयार केलेलं आहे, त्याला पोषक वातावरण दिलं आहे, टेम्परेचर मेंटेन केलं आहे, त्याला खायला अतिशय गोड गोड जे पाहिजे ते दिलेलं आहे आणि त्याच्यावरती ह्या बॅक्टेरिया बुरशी वाढवलेल्या आहेत. म्हणजे अतिशय फेवरेबल क्लायमेटमध्ये ह्या फंगस आणि बॅक्टेरिया आपण लॅबमध्ये वाढवतो आणि त्याला कुठलाही कॉम्पिटिशन नाही आहे, त्याच्यावरती कोणतं कंटॅमिनेशन होऊ देत नाही आहे. आणि ह्या म्हणजे ICUमधलं असलेलं बाळ आणि एका बाजूला प्रचंड असा मोठा राक्षस याची लढाई आपण लावतोय. असं मला वाटतंय की ह्या बॅक्टेरिया ह्या नैसर्गिक वातावरणातून नैसर्गिकपणे बुरशी, फंगिसाईड आणि बॅक्टेरियासाईडला मात करून जी फंगस आपल्या वेलीवर दिसते त्याला हे ICUमधलं बाळ असणारं बॅक्टेरिया कशा पद्धतीनं मात करू शकता. म्हणजे काय ICUमधलं बाळ, छोटं बाळ नुकतंच जन्मलेलं आणि एक प्रचंड राक्षस याची लढाई आपण लावतोय आणि याच्यामध्ये आपला प्रचंड वेळ आणि पैसा वाया जातोय असं माझं तरी मत आहे. त्यापेक्षा Boardo, कॉपरचे स्प्रे किंवा चांगलं फंगिसाईडचे स्प्रे, याचबरोबर आपल्याला सल्फरची डस्टिंग किंवा सल्फर अधिक PPC देखील तुम्हाला बुरशीजन्य करप्यापासून, भुरीपासून तुमची बाग नक्की वाचू शकतो असं माझं मत आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला वाटलंच तुमच्या खिशात पैसे चांगले खुळखुळत असतील, तुम्ही बॅक्टेरियाचा वापर करून प्रयोग करू शकता. मी आजही म्हणतो की जर खरंच बॅक्टेरिया एवढ्या पॉवरफुल आहे, NRC पण खूप रिकमेंड करते, तर NRCने एक प्लॉट असा करावा किंवा त्या बॅक्टेरिया असणाऱ्या कंपन्यांनी एक प्लॉट असा घ्यावा की तो प्लॉटवरती फक्त बॅक्टेरिया आणि बॅक्टेरिया मारून डावणी, करपा, भुरी नियंत्रणात आणून द्यावी, नंतर त्याचं रिकमेंडेशन करावं. परंतु मित्रांनो, आता आणीबाणी आहे आणि आणीबाणीच्या काळात जर तुम्ही चांगले स्प्रे घेण्याऐवजी पुन्हा जर तुम्ही आलेल्या करप्यावरती आणि डावणीवरती जर बॅक्टेरियाचे प्रयोग करतील तर तुम्ही अजून बुरट्याचा पाय खोलात अशी परिस्थिती होऊ शकते. म्हणजे हाय ते दुखणं जागेवर थांबण्याऐवजी अजून ते दुखणं, अजून तो डावणी करपा जास्त प्रमाणात वाढू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. तर तुम्ही अतिशय जाणकार आहेत, तुम्ही त्याच्यावरती तुमच्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता पुढचा जो विषय आहे तो क्रॅकिंगचा. जर तुमच्याकडे ढगाळ हवामान असेल, थंडीची लाट असेल, पाणी उतरलेलं असेल, रोगट हवामान असेल, म्हणजे निरभ्र असं सूर्यप्रकाश नसेल, तर त्या ठिकाणी आर्द्रता असेल, दवधुकं असेल, त्या ठिकाणी क्रॅकिंगची समस्या वाढू शकते. त्या ठिकाणी जर आपण प्रोसेल अधिक कॅटलायझर अधिक जे याचे स्प्रे जर 10-10 दिवसाच्या अंतराने दिले तर आपण थोडीशी कातडीला आपण बळकटी देऊ शकतो आणि आपली बाग सहजासहजी क्रॅक होणार नाही असं मला वाटतंय. तर तुम्ही कॅटलायझर प्रोसेलचा वापर करू शकता आणि किटोसन, प्लॅनोफिक्स, रिलॅक्सिलचा वापर करून आपली बाग, त्याचबरोबर कॅल्शियमचे स्प्रे फवारणीद्वारे देऊन देखील आणि ड्रीपद्वारे देऊन देखील तुम्ही आपली बाग क्रॅकिंगपासून थोडीशी वाचू शकतं. याचबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारचं पाणी नियोजन करणं, इरिगेशन मॅनेजमेंट करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. खूप ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये साखर लवकर यावी म्हणून बऱ्याच ठिकाणी बागांना अक्षरशः पाण्याचा ताण दिला जातो. मित्रांनो, तुमची बाग हार्वेस्टिंगला उद्या असेल तर तुम्ही आज पाणी दिलं पाहिजे, गरज असेल त्यावेळेस तुमच्या शेड्यूलनुसार. पण पाणी अजिबात कमी करायचं नाही. पाणी 90 दिवसाच्या पुढे तुम्हाला 30% कमी करायचं आहे. म्हणजे तुम्ही आधी जर वीकली 6 तास पाणी देत असाल तर तुम्हाला 20% पाणी, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 5 तास 4 तास पाणी तरी तुम्हाला वीकली द्यायचं आहे. मित्रांनो, प्रचंड वेलीवरती 12-15 टनांचा लोड आहे, शुगर फॉर्मेशन होतं आहे, पानांचं बाष्पीभवन वाढलेलं आहे ऊन असेल तर, आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला पाण्याची गरज जास्तीत जास्त असते आणि ते पाण्याचा पुरवठा तुम्ही केला पाहिजे. जर तुम्ही पाण्याचा ताण देऊन शुगर आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हा अतिशय शुद्ध मूर्खपणा आहे असं मी म्हणेल. त्यामुळे पाणी हे शेवटपर्यंत तुम्हाला द्यायचं आहे, पाण्याचा ताण द्यायचा नाही. आणि चांगलं शुगर फॉर्मेशनसाठी पुन्हा सांगतो की पाणी नियोजन महत्त्वाचं आहे, पाण्याचा ताण देऊ नका. त्याचबरोबर अल्ट्रा ग्लुकोजचे स्प्रे फवारणीद्वारे तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचबरोबर वातावरण चांगलं असेल तर त्या ठिकाणी चांगली लवकर शुगर येण्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर, MOP 15 kilo दर 4 ते 5 दिवसांनी तुम्हाला ड्रीपद्वारे द्यायचं आहे. कमीत कमी एक 50 किलो MOP शेवटच्या 100-120 दिवसामध्ये जायला हवी. बऱ्याच ठिकाणी आपण क्रॅक होतोय म्हणून पोटॅश कमी देतोय. अशा ढगाळ हवामानामध्ये थोडीशी साखरेसाठी जास्त प्रयत्न करू नका, पण पुढच्या आठवड्यामध्ये अगदी निरभ्र आकाश असेल त्या ठिकाणी आपला पटकन चांगल्या प्रकारचे साखर येऊन लवकर माल हार्वेस्टिंग झाला पाहिजे. त्यासाठी अल्ट्रा ग्लुकोजचा वापर फवारणीद्वारे खालून ड्रीपमधून कॉपर अधिक इड्डा फेरसचा एक डोस, त्याचबरोबर फॉस्फरिक ॲसिड अधिक MOP याचे 2 ते 3 डोस ड्रीपद्वारे तुम्हाला द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही शुगर येण्यासाठी, शुगरमधलं डिफरन्स कमी करण्यासाठी, एकसारखे शुगर येण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, गर वाढण्यासाठी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मण्यावरती किंवा काही ठिकाणी डावणी दिसतोय, काही ठिकाणी milibug दिसतोय, त्या ठिकाणी आपल्याकडे फार चांगले ऑप्शन आता उपलब्ध नाही आहे, परंतु आलं मिरची लसूणचा ऑप्शन तुम्ही milibug साठी वापरू शकता, सुदर्शनचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. आणि याचबरोबर जी काळी कोजळी बुरशी तयार होते त्यासाठी क्लीन गार्डचा वापर 200 लिटर पाण्यासाठी 500 ml clean guard घेऊन जर तुम्ही स्प्रे केला तर त्या ठिकाणी तुमच्याकडे भुरी तसेच मण्यावर येणारी काळी कोजळी याचाही तुम्ही बंदोबस्त करू शकता. याचबरोबर सल्फरची धुराळणी करताना 5 रोजेस सल्फर 8 ते 10 किलो अधिक त्याच्यामध्ये वेटासूल 2 ते 3 किलो वेटासूल सल्फर पावडर जी आपण पाण्यामध्ये एकत्र करून फवारणी करत असतो तीच पावडर 2 ते 3 किलो अधिक 5 रोजेस सल्फर 8 किलो एकत्र घेऊन एकरी तुम्ही याची चांगल्या मशीननं धुराळणी केल्यास तुमच्याकडे भुरी आणि काळी कोजळीची समस्या देखील कमी प्रमाणात येऊ शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या बागेत करंटला असलेल्या समस्येवरती चांगल्या पद्धतीने उपाययोजना करा. अद्याप तुम्ही Grape Master ॲप जर घेतलेलं नसेल तर आजच Grape Master ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या बागेतले फोटो आम्हाला काढून नक्की पाठवा. धन्यवाद.